नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. अखिल भारतीय किसान सभा व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांच्यातर्फे शहादा तालुका या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन. निवेदनामधील विविध विषयांवरती या ठिकाणी सविस्तर बाबी नमूद केल्या आहेत. लोकसभा व विधानसभेच्या वेळी देशातील शेतकऱ्यांची व राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून असे आश्वासन शासनाने दिले होते. मात्र मुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या निंदा केली असून दिलेले आश्वासन न पाळल्यास शासनाविरोधात मोठे शेतकरी आंदोलन उभारले जाईल, असे या अर्जात नमूद आहे. तसेच देशातील केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी दीडपट हमी भावाचा कायदा करणार होते, तो आजपर्यंत केला नाही. कधी करणार याबाबत केंद्र शासनाने उत्तर द्यावे. शेतकऱ्यांसाठी शेती साहित्यासाठी कुठलीही GST आकारू नये. केंद्र व राज्य शासनाच्या शेतकऱ्यांसाठी असलेली शेती विषयी प्रत्येक योजनेची त्वरित अंमलबजावणी करावी. शासनाने सहकारी साखर कारखाने व खाजगी मालकीचे साखर कारखाने, ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी MRP प्रमाणे एकरकमी रक्कम अदा करावी. रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतमजुरी खालील पिकांना लागू करावी. केळी, पपई, मिरची, ज्वारी, मका इत्यादी पिकांना लागू करावी. अनुसूचित जाती व जमातीच्या शेतकऱ्यांसाठी दादासाहेब गायकवाड, बिरसा मुंडा अशा विविध योजनांचा प्रभावी अंमलबजावणी तपासणी करून घेण्यासाठी उत्पन्न दाखल्याची अट रद्द करावी. तसेच संजय गांधी निराधार विभागामार्फत अर्थशास्त्राची मागील मंजूर प्रकरणे त्वरित लाभार्थ्यांना त्याचा लाभ द्यावा. प्रलंबित वन दावे त्वरित मंजूर करण्यात यावी. गायरान जमीन, पडीत जमीन व शेतकरी कशात असलेली जमीन त्वरित नावे झाली पाहिजे. तसेच मंदाना, डामरदा, जावदा, वडगाव, गोगापूर, शहाणा, पाडरदा अशा या गावांना अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, त्यांना भरपाई द्यावी. शासनाने शेतकऱ्यांसाठी सातबारावरील जुन्या नोंदी व जुन्या काही आदेश कमी कमी करण्यात आली आहे, त्या 100चा स्टॅम्प न वापरता साध्या अर्ध्यावर कमी करण्यात यावे. तसेच या ठिकाणी शिष्टमंडळ कॉम्रेड नथ्थू भाऊ साळवे, कॉम्रेड सुनील भाऊ गायकवाड, कॉम्रेड किरण मोरे, बिका ब्राह्मणे, संतोष गायकवाड, राजाराम ठाकरे, कॉम्रेड बनुभाऊ माळी, कॉम्रेड मेहरबान पावरा, अनिल शिरसाट, तर दिनेश गुलाले, सतीलाल महिरे, खंडू सामुद्रे, राजू तडवी, हमीद मामू, कैलास निकम, सुदाम चौधरी, जिराबाई ठाकरे, कॉम्रेड रंजूबाई ब्राह्मणे आदी या ठिकाणी उपस्थित होते. आपण प्रत्यक्षरित्या सुनील गायकवाड यांचे मत ऐकून घेऊया.
जोपर्यंत तुम्ही बीजेपीला आता मतदान करणार नाही, तोपर्यंत हो हाल अपेष्टा आपल्याला असेच होणार आहे. म्हणून आता पुढच्या काळात या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बीजेपीचे सर्व नालायक माणसांना बाजू करून चांगल्या माणसांना निवडून आणलं पाहिजे. ही आमची कळकळीची या मोर्चाद्वारे विनंती आहे. आणि जेही काही आपल्या स्थानिक विषयावरती आता गावित गावित ना गवते साहेब, नायब तहसीलदार गवते साहेब यांनी जे काही आपल्यासमोर या मागण्यांच्या सर्व पाळा त्यांनी सांगितला की भो माझ्या हत्यामध्ये काय नाही, पण मी हे सर्व काही मागण्या मी शासना दरबारी पोहोचणार आहे, तहसीलदार साहेबांबरोबर चर्चा करणार आहेत. एक आपली शेवटची जी मागणी आणि आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं की त्यांनी इथं शेतकऱ्यांची मागणी आहे की शासनाच्या शेतकऱ्यांसाठी सातबारावरील जुन्या नोंदी व जुन्या काही आदेश कामी करण्यासाठी 100 रुपयाचा स्टाम्प वापरला अर्जावर, तो हा जो 100 रुपयाचा स्टॅम्प हा वापरला जाणार नाही, तो साधा याच्यावर केला जाणार आहे, असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला नमूद करून सांगितलं आणि अनेक मागण्यांबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. तर पुढच्या काळामध्ये भिका भाऊ आणि आमच्या सर्व शिष्टमंडळ आणखी तहसीलदार साहेबांना पुढे भेटू आणि या मागण्यांच्या संदर्भात आणखी त्यांच्याशी चर्चा करू, असं मी त्या तुम्हाला आश्वासित करतो. ज्या ज्या मागण्या आपल्या तसाच लावण्याचा आपण कटाक्षाने प्रयत्न करणार आहोत, एवढं बोलतो आणि संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.